जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी हर्षद पठाडे आणि आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. दिव्यांग आधार सेवा संस्थेच्या वतीने महापुरुषांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आरोग्य शिबिराचे आयोजन. उल्हासनगर येथील सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दिव्यांग आधार सेवा संस्थेच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती हर्षोल्लासात साजरी करण्यात आली. या महापुरुषांच्या जयंतीचे औचित्य साधून दिव्यांग व सामान्य नागरिकांनी आरोग्य शिबिरात मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदविला. या कार्यक्रमामध्ये उल्हासनगर महानगरपालिकेचे उपायुक्त डॉक्टर सुभाष जाधव, दिव्यांग कल्याणकारी विभागाचे राजेश घनगाव, नितीन गावंडे, हेमंत सर, महेंद्र मराठे सर, संतोष सर यांनी उपस्थिती दर्शवून दिव्यांग आधार सेवाचे अध्यक्ष सचिन सावंत, सचिव छाया सावंत, खजिनदार अर्चना चव्हाण, जनसंपर्क अधिकारी जितेंद्र गायकवाड, मनोहर राजानी तोडसकर, शशिकुमार इंगळे, संजय मराठे, गणपत गंगावणे सहित अनेक पदाधिकारी उपस्थित होते. सावंत साहेब, आजच्या कार्यक्रमाबद्दल काय माहिती द्याल?
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आपल्या दिव्यांग आधार सेवा संस्थेच्या वतीने दिव्यांग नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणीचा कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे आणि या कॅम्पमध्ये उल्हासनगर सोसायटी हॉस्पिटलमार्फत हा पूर्णतः मोफत आरोग्य कॅम्प दिलेला आहे आणि ईशा नेत्रालय यांनी देखील अ, आपल्या डोळ्यांची तपासणी पूर्णपणे मोफत दिलेली आहे. आणि ह्या कार्यक्रमाला आपले अ, निवडणूक अधिकारी मतदार अ, करिता अ, मतदाराला जागरूक करण्यासाठी आज इथं उपस्थित होते. त्यांचा देखील आम्ही लोक आभारी आहे आणि यापुढे देखील असेच विविध प्रकारचे कार्यक्रम आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून करू. आणि आज मोठ्या प्रमाणात आमचे दिव्यांग बांधव या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल सर्व दिव्यांगांचे मी आभारी आहे, सर्व मान्यवरांचे आभारी आहे. आणि यापुढे देखील आम्ही असेच संकल्पना करू की विविध कार्यक्रम चांगल्या पद्धतीने करू. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
आम्ही आता लोकसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि चोवीस कल्याण लोकसभा मतदारसंघातील एकशे एक्केचाळीस उल्हासनगर विधानसभा क्षेत्रामध्ये आम्ही दिव्यांग आधार केंद्र उल्हासनगर या ठिकाणी सचिन सावंत यांनी एक कार्यक्रम आयोजित केला होता. या ठिकाणी सर्व दिव्यांग बांधव आलेले आहेत. दिव्यांग बांधवांसाठी यावेळेस निवडणूक आयोगाने शंभर टक्के दिव्यांग मतदारांनी मतदार मतदान करावं, तसेच पंच्याऐंशी वर्षावरील जे माझे वृद्ध मतदार आहेत त्यांनीही मतदान करावं, यासाठी यावेळेस त्यांना ज्या मतदारांना मतदान केंद्रापर्यंत येता येणार नाहीये त्यांना आम्ही गाड्या गाड्यांची सुविधा केलेली आहे.
तसेच त्यांना मतदान केंद्रापर्यंत मतदान करता येणार नाहीये, त्यांना त्यांच्या घरी जाऊन आम्ही मतदान नोंदविणार आहोत. अशा पद्धतीचं आम्ही जनजागृती चालू केलेली आहे. या.
नमस्कार, माझं नाव महेंद्र मराठे. आम्ही उल्हासनगर महानगरपालिका सुपर स्पेशालिटी रुग्णालय इथून आलो आहोत. अ, दिव्यांग आधार संस्था अ, हिचे अध्यक्ष सचिन सावंत साहेबांनी अरेंजमेंट केली होती आमच्या आजच्या आजच्या शिबिरामध्ये आपण B P, sugar, E C G तपासणी, ऑक्सिजन लेवल तपासणी करतोय. तसेच आपल्या हॉस्पिटलला पेशंटला रेफर करून X-ray, sonography, C T scan, two D echo, T M T test, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला, ओपिनियन, ऑर्थोपेडिक किंवा किडनी स्टोन संबंधित न्यूरोलॉजिस्ट डॉक्टरांचा सल्ला हा पूर्णपणे मोफत आहे. तसेच आपल्या हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत हार्टचे सगळे आजार, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास, वॉलचे ऑपरेशन, पेसमेकरचं ऑपरेशन, तसेच ऑर्थोपेडिकमध्ये जॉईंट डिस्लोकेशन, फ्रॅक्चर, किडनी स्टोनचे आजार, prostate surgeries, general surgery, appendix, hernia, gallbladder stone असेल, अ, गर्भाशयाचे गाठी काढणे, गर्भाशय काढणे, हे सगळे आजार महात्मा ज्योतिराव फुले योजनेअंतर्गत ज्यांचे महाराष्ट्र राज्यातील पिवळे अथवा केशरी राशन कार्ड आहे अशा सर्व नागरिकांना पूर्णपणे उपचार मो मोफत आहे. मी डॉक्टर, आपल्या डॉक्टर टीम आहे ज्यांनी चेकअप केले इथे जवळपास आज आपल्या इथे शंभर लोकांनी, नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. सचिन साहेबांचे आम्ही सचिन सावंत सरांचे आभार मानतो दिव्यांग स- आधार संस्थेचे. तसेच अ, JANHIT NEWS यांचा पण आम्ही आभार मानतो की जे आपल्या अ, ज्या आहेत घडामोडी चालू आपल्या अ, जे शिबिर वगैरे असतील त्यांची माहिती जनसामान्यपर्यंत पोहोचवत आहेत, नागरिकांना त्याची फार मोठी मदत होते. यांचे जनहित न्यूजचे खूप खूप धन्यवाद.
आजचा जो कार्यक्रम आहे अ, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त, सोबतच अ, क्रांतिबा महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त आम्ही हा एक संकल्पना केली होती आणि कार्यक्रम राबवला. यामध्ये जे दिव्यांग बांधव असतात त्यांची जी वेळोवेळी अ, जे आरोग्य तपासणी असते ते करण्याचा एक साहस ठेवला होता, एक मानस ठेवला होता. तर मग त्याचप्रमाणे आज तो पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी आम्ही मोफत आरोग्य शिबिर लावलेलं आहे. त्या ठिकाणी आम्हाला भरपूर जणांचे जे अ, नित्या अ, ईशा नेत्रालय ते आहे, त्यासोबतच मल्टी प्लॅटिनम प्लॅटिनम हॉस्पिटलचे जो नर्स स्टाफ आहे त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अ, जे दिव्यांग बांधव आहेत त्यांनी या आरोग्य तपासणीचा लाभ घेतलेला आहे. सोबतच अ, सध्या जे निवडणुकीचं वातावरण आहे त्याला लक्षात घेता जे मतदान नोंदणी आहे त्याचा एक अ, छोटासा कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आला होता आणि त्यासाठी या कार्यक्रमास बघून जे अधिकारी आहेत, दिव्यांग विभागाचे अधिकारी आहेत, परत निवडणूक अ, विभागाचे अधिकारी आहेत आणि जे नर्स स्टाफ यांनी चांगलं सहकार्य केलं. मग एक मिनिट.
बघा, आमची दिव्यांग आधार सेवा संस्था कायम कार्यरत आहे आणि अनेक प्रोग्राम राबवत असते. मोफत शिबिर म्हणा, हे जे गरिबांपर्यंत, गोरगरिबांपर्यंत ज्या सुविधा असतात आणि त्या सरकारतर्फे मोफत मिळतात आणि त्या दिव्यांग आधार सेवा संस्थेच्या वतीने राबवल्या जातात. तर असे हे जे प्रोग्राम आहेत हे सचिन सावंत यांच्या माध्यमातून लोकांना लाभ मिळतो आणि आम्ही सहकारी सर्व त्यांचे पाठीशी असतो आणि खूप चांगला प्रोग्राम होत असतो.
प्रतिनिधी हर्षद पठाडे, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.